नमस्कार, मी दादासाहेब काणे. या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मल्हारी भाजीपाला ट्रेडिंग कंपनी आरग यांच्याकडून प्राप्त बाजारभाव आपण पाहणार आहोत. वांगी पन्नास ते ऐंशी रुपये किलो, दोडका पन्नास ते पंच्याहत्तर रुपये किलो, कोबी पाच ते नऊ रुपये किलो, टमॅटो चार ते अकरा रुपये किलो, गाजर पंधरा ते पंचवीस रुपये किलो, बीन्स पंचवीस ते चाळीस रुपये किलो, भेंडी चाळीस ते पासष्ट रुपये किलो, काकडी पंचवीस ते सत्तर रुपये किलो, मेथी पेंडी तीन ते चार रुपये, कोथिंबीर पेंडी दोन ते सात रुपये, कांदापात तीन ते सात रुपये पेंडी, पालक दोन ते चार रुपये पेंडी, शेपू पाच ते सात रुपये पेंडी, चिक्कू पंधरा ते पंचवीस रुपये किलो, रताळ पंधरा ते पंचवीस रुपये किलो, कैरी पन्नास ते तीस ते पन्नास रुपये किलो, घेवडा पंचेचाळीस ते चाळीस रुपये किलो, वरणा तीस ते साठ रुपये किलो, ढबू मिरची पन्नास ते साठ रुपये किलो, मिरची सत्तर ते ऐंशी रुपये किलो, मुळा सहा रुपये नगाला. त्यानंतर मुळा शेंगा पंचवीस ते चाळीस रुपये किलो, बटाटा तीन ते सहा रुपये नग, आले पन्नास ते पंचावन्न रुपये किलो, वाटाणा ते छत्तीस रुपये किलो, शेवगा एकशे दहा रुपये किलो, दुधी सतरा रुपये किलो. हे होते आजचे बाजारभाव. आपण पाहिलात मल्हारी भाजीपाला ट्रेडिंग कंपनी आरग यांच्याकडून प्राप्त आजचे बाजारभाव. असेच नवीन नवीन बाजारभावाचे अपडेट पाहण्यासाठी किंवा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.